अशी सुट्टी झाली. नामांकित आणि अनुभवी ड्रायव्हर आहे तो आकाश दुधम गोडवलीवाला. सुंदर असं परतान झालं. चाल वाढव. शाबाश. आणि पहिली जोडी या ठिकाणी आपली वेळ नोंदवते. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. वाकडा तिकडे कशाला जातोय? काय झालं? पांढरा बैल बाहेर बाहेर का जातोय? नामांकित ड्रायव्हर अनिकेत गोपाळ, ज्यानं आतापर्यंत अनेक मैदानं मारलेली आहे, तोच अनिकेत गोपाळ पहिली जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव. दोन बैलांमध्ये ताळमेळ नाहीये. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढायला जाऊ दे, पुढे पडताना जाऊ दे. ओहो, ड्रायव्हर पडला. दुर्दैव जोडीचं जोडी बाद. वाजली, जोडी सुटली. बावऱ्या आणि संग्राम पळतोय. विकी एक नवखा ड्रायव्हर आहे, पण बघा आपला अनुभव पणाला लावतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. शाबास. घे बाहेरच्या मैदानात घे आणि वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. नौका असला तरी दाखवून देतोय, हम भी किसी से कम नहीं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर असं मैदान या ठिकाणी आपण पाहतोय. भाजपा भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष रुपेशजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेले हे मैदान. हा वेळ सांगा.
या जोडीचा टायमिंग आहे 25.12.
किती? सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. अतिशय जबरदस्त जोडी आहे. नामांकित ड्रायव्हर मुन्ना गुरव आज बघूया या हातीवच्या मैदानात काय करतो. आणि घे, वाढव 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 वाढव. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ढोपारभर पाण्यामध्ये जोडी पडते. अतिशय सुंदर. सर वेळ सांगा.
हॅलो, या जोडीचा टायमिंग आहे 20.66.
20. ज्या बावऱ्यानं गेल्या वर्षी अनेक मैदानं बुलेट बरोबर गाजवली होती, तो बावऱ्या आज या ठिकाणी संग्राम बरोबर धावणार आहे. ए बावऱ्या! दुर्दैव, दुर्दैव. जाऊ दे जोरात. रुपया बघा, रुपयाची कला बघा. झेंडा वाचवणं महत्वाचं आहे. अतिशय जबरदस्त ड्रायव्हिंग बघायला मिळतंय. आणि आता घे बाहेरच्या मैदानात घे, बाहेरच्या मैदानात घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे. आला, आला, आला. शेवटच्या टप्प्यात आला रुपेश दादा किंजरकर.
हॅलो.
हा वेळ सांगा.
20.22.
20 सेकंद. ए सोन्या! चल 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 चल. पुढे पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, फिरव. घे सोन्याला आत घे, सोन्याला आत घे. ड्रायव्हर टिकायला हवा. काय झालं, बैल उभी राहिली. पाच ए कोण आहे तो कोटवाला? ए पिवळा कोट आहे, बाहेर हो बाजूला. कार्यकर्ते तिथे जाऊन त्या माणसाला बाहेर काढा, त्या दोघांना पण बाहेर काढा. आपल्या कार्यकर्ते असले तरी बाबूच्या बाहेर काढा, दोघांना बाहेर काढा.
या
चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. घे पांड्याला आत घे, पांड्याला आत घे, दादा वाढव. घे आत घे. आला आला आला, बघा कसे. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
या जोडीचं टायमिंग आहे 16.82.
16 सेकंद 82.
आणि आता जो दुपारी बघतो तर गेलाय.
सेफ्टीवर कडून पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि आता घे बाहेरच्या आत घे, आत घे, आत घे, आत घे, वाढव. अच्छा. आला आला आला, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. सरळ येऊ दे, बस, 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 बस. अरे वा, सुंदर. वेळ सांगा.
हॅलो, या जोडीचं टायमिंग आहे 15 पॉईंट.
सुट्टी. परत एकदा अमोल जोडी पळवतोय, बघूया. यजमानांचा गुलाल आणि सावकार पळतोय. सुंदर गोळी जोडी या मैदानात या जोडीनं बरीच प्रॅक्टिस केलेली आहे. वाढव वाढव वाढव. हा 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 हा. काय आतलं वासरू पळतोय बघा जबरदस्त. येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. थोडासा बाहेरनं बाहेरनं गेला म्हणून, नाही तर आणखी कमी वेळ झाला असता.
मी फक्त चेहरा फिरवतो.
हॅलो, या जोडीचं टायमिंग आहे 18.22, 18.22.
8 8. जाऊ दे जोरात, जाऊ दे. शंभू, शंभू आणि रॉकेटचा साथ पळतोय. परत एकदा अनिकेत गोपाळ एक नामांकित ड्रायव्हर आहे पडगावचा. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ड्रायव्हर पल्ल्यातून बघा कसा पोहत पोहत येतोय, लुंगी सोडणार नाही. आला,
पडला नसता ना.
वेग मात्र कमी झाला.
20.69.
बाबा ऐकतोय, त्याला वाटलं मी एकटाच बाबा आहे, सगळेच बाबा आहे.
ओ गणपत मामा, माझ्या मेहरबानी करा आणि बाहेर वाका नाही तुम्ही. जोडी आली मैदानात. नामांकित जोडी. उजवीकडे वेगाचा बादशाह जादू आहे आणि डावीकडे झेंड्याचा मास्टर बादल. ज्या जोडीनं छकड्याची मैदानं उन्हाळ्यात अनेक एक नंबरनी जिंकली आणि ड्रायव्हर स्वतः मालक सिद्धू गोपाळ. माझी बैल माझा नांगर आणि मीच नांगर, सगळा घरचा साज. हे बादल! बघा ड्रायव्हरची कला बघा काय आहे. बैलाच्या पुढे सुद्धा ड्रायव्हर धावतो, याला म्हणायचं सिद्धू गोपाळ. आणि घे जबरदस्त. नाव त्याचं सिद्धू गोपाळ. याला म्हणायचं कसलेला ड्रायव्हर, अनुभवी ड्रायव्हर. बैलाची खूबी माहिती आहे, बैलाच्या आडवा धावतो.
हॅलो, 1597.
15. बघा कसा आडमुठी पळतोय शेपटा वर करून. ड्रायव्हरचा कस लागणार आहे. इथं काटे की टक्कर आहे. 15, 16, 17, 18. जबरदस्त. आहा, काय पळतात, जबरदस्त. वाढव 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 वाढव. शाबाश आकाश दुदम.
17.0.
ओ राजा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे झेंड्याकडे, जाऊ दे बघ.
कोटकर आहेत इथले हातीवले कोटकर आहेत.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, अजून पुढे जाऊ दे. आणि आता घे राजाला आत घे. वाढव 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 वाढव. जबरदस्त गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं? एवढ्या जोरात चांगला प्रयत्न होता, अतिशय सुंदर.
ना हटत नाही तो.
सगळ्यांना पुढे गेला.
वेळ सांगा.
किती पण जवळ ये.
19.40.
19:40. शिवा सिद्धूची करामत बघा, कसा ड्रायव्हर आहे बघा.
हा नाही.
बैलाच्या मानावर लुंगी टाकणार आहे, बैलाच्या पुढे त्याची पावलं धावतायत.
अरे अरे आम्ही आला. हड हड
इथं मात्र जरा जास्तीच गती वाढण्यासारखी वाटते.
हड.
आता वाढव वाढव वाढव. टेक्निक आहे, पण बैलाला झेंड्यात न जाता थांबवायचं कसं हे सिद्धूकडून शिका. जबरदस्त.
21 मध्ये गेला.
वेळ सांगा.
2178.
एक परत एकदा अनिकेत गोपाळ भारत आणि वजीरची जोडी पळवतोय.
बोललो काय? आज लवकर चालू झाले.
सुंदर अशी गती लागली आहे. फिरो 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 फिरो. चल वाढव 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 वाढव. काय झालं?
हाय.
बाहेर का जातोय, बाहेर का जातोय? त्या बैलाला मला वाटतं कडे कडून कडे कडून झोका घ्यायची सवय आहे. बराच वेळ वाढला.
किती वाटते मला इथे आला तर पडा बिडायला आहे.
सांगा वेळ सांगा.
2269.
22. हे सैतान, सैतान आपली सैतानी प्रवृत्ती दाखवणार झेंड्यात गेला.